हॅलो, नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. फ्रेंड्स, आज मी तुम्हाला काही टिप्स शेअर करणार आहे ज्या आपल्याला घरामध्ये खूप कामा येणार आहेत. पहिल्या टिपपासून आपण इथे सुरुवात करूया. आपल्याकडे असणाऱ्या अशा प्लास्टिकच्या ज्या जाड चांगल्या क्वालिटीच्या पिशव्या असतात त्यांचा आज आपण आपल्या किचनमध्ये रियूज करणार आहोत. तर मीडियम साईजची ही बॅग आहे, छान थिक बॅग आहे, ती मी अशा पद्धतीने कापून घेतलेली आहे आणि इक्वली आपल्याला आता चारी साईडने यांना शेप देऊन घ्यायचा आहे. व्यवस्थित एक साईजमध्ये याला करून घ्यायची आहे. प्लास्टिकच्या बॅगऐवजी आपल्याकडे ज्या राईसच्या गोण्या असतात त्या देखील इथे चालणार आहेत, त्यांचाही आपण इथे वापर करू शकतो. तर मी इथे इक्वली ही पिशवी जी आहे ती कट करून घेतली आहे. आता आपल्याला त्याला कॉटनचा कपडा लावायचा आहे. थोडासा आपल्याला मार्जिन सोडून आपल्याला हे हा कपडा जो आहे तो ह्या प्लास्टिकच्या शेपमध्ये कापून घ्यायचा आहे आणि थोडंसं मार्जिन मी इथे सोडलं आहे, कारण आपल्याला याला अशा प्रकारे दुमडून हात शिलाईने शिवून घ्यायचं आहे. आता चारी साईडने अशा प्रकारे आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. आता त्याला आपल्याला सिक्योर करण्यासाठी आपल्याकडे अशा प्रकारच्या पिन्स असतील तर त्या लावायच्या असते त्या लावायच्या आहेत, नाहीतर मग सेफ्टी पिनने पण आपण याला सिक्योर करून घ्यायचं आहे. चारी साईडने व्यवस्थित सिक्योर केलं म्हणजे आपल्याला छान हात शिलाई करता येते. प्लास्टिकची पिशवी थोडीशी थिक आहे, त्याच्यामुळे मी जरा जाड जी सुई असते आणि दोरा जो असतो तो वापरत आहे, कारण इथे आपल्याला डबल शिलाई करायची आहे. तर मी अशा पद्धतीने याला धाव दोरा टाकून घेत आहे आणि संपूर्ण चारी साईडने ही जी पिशवी आहे या कपड्याबरोबर शिवून घेणार आहे. आता चारी साईडने ही मॅट शिवून तयार आहे. हिचा आपण वापर कुठे करू शकतो, तर आपण हिला किचन ओट्यावर तेलाच्या कॅनच्या खाली आपण हिला ठेवू शकतो. तसंच धुतलेल्या ओल्या भांड्याच्या पाटीच्या खाली देखील आपण ही मॅट ठेवून त्यावर भांडी ठेवू शकतो, किंवा मग डायरेक्टली जी भांडी आपण धुतो ती ओली असतात, काही काळ आपण याच्यावर तिला वाळू देऊ शकतो. किंवा मग फ्रीजमध्ये ज्या आपल्या तीन काचा असतात, जे कप्पे आहेत त्यांवर आपण अशा पद्धतीने तीन मॅट तयार करून मस्तपैकी ठेवू शकतो. तर सेकंड टिपकडे आता आपण वळूया. सेकंड टिपमध्ये आपण बघणार आहोत आपल्याकडे असणाऱ्या उशा ज्या आहेत त्या प्रचंड प्रमाणात खराब होतात, धूळ साचते, परंतु ह्या कॉटनच्या उशा ज्या आहेत त्यामध्ये कापूस भरलेला असतो. कापूस भरलेल्या उशा आपण पाण्याने धुवू शकत नाही, तर यांना साफ कसं करायचं ते बघूया. सगळ्यात आधी मी जी उशी घेतली आहे त्यावर मी अशा पद्धतीने दोन्ही साईडला स्टेप बाय स्टेप हा जो बेकिंग सोडा आहे तो टाकून इथे चोळून घेत आहे. आपल्याला खालच्या साईडने पण सेम पद्धतीने करायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला याला क्लीन करायचं आहे, तर थोडंसं आपल्याला पाणी लागेल. पाण्यामध्ये आपल्याला एकदम माइल्ड शॅम्पू टाकायचा आहे, तो पण थोडासा. त्यानंतर थोडंसं आपल्याला डेटॉल लागेल, डेटॉल टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला एखादा कपडा घ्यायचा आहे आणि कपडा यामध्ये बुडवून चांगल्या प्रकारे पूर्णपणे पिळून घ्यायचा आहे. आता आपल्याला एखादा अशा पद्धतीने झाकण लागेल, म्हणजे हा कपडा आपण त्या झाकणावर व्यवस्थित लावून आपली जी उशी आहे ती छान स्वच्छ करू शकतो. ओला केलेला कपडा जो आहे तो आता ह्या उशीवर आपल्याला अशा पद्धतीने छान चोळून घ्यायचा आहे. ओला असल्यामुळे आपल्याला जे उशीला धूळ वगैरे किंवा जे काही डाग वगैरे जर पडलेले असतील ते पण इथे निघून जाईल आणि खराब वास येत असेल तो निघून जाईल. डेटॉल टाकल्यामुळे आपल्या उशी जंतू विरहित होणार आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या उशीला वरून आणि खालून व्यवस्थित छानपैकी अशा पद्धतीने क्लीन करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होऊन उशी जी आहे ती पूर्णपणे स्वच्छ पण होईल आणि ती ओली झाली नाही म्हणून ती सिक्युअर पण राहील. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर ही उशी क्लीन पूर्ण झाल्यानंतर तिला आपल्याला आपल्या गॅलरीत किंवा खिडकीमध्ये जिथे ऊन येते तिथे आपल्याला पूर्ण दिवसभर ठेवायची आहे. उशी छान वाळेल, वास वगैरे काही असेल तर तो निघून जाईल. अशा पद्धतीने आपल्या कॉटनच्या कापसाच्या उशा आपण घरच्या घरी स्वच्छ करू शकतो. वळूया आपण तिसऱ्या टिपकडे. तिसऱ्या टिपमध्ये आपण बघणार आहोत आपल्याकडे असणारे फ्लॉवर पॉटमधले जे काही प्लास्टिकची फुलं असतात ते प्रचंड प्रमाणात धुळीमुळे खराब होतात आणि वारंवार जर अशा पद्धतीने ते खराब होत असतील तर ते आपल्याला धुण्यासाठी जास्त वेळ नसतो. तर आज इथे आपण अगदी सोप्या पद्धतीने हे प्लास्टिकचे जे काही शोपीस किंवा मग जे काही फुलं आहेत ती कशी धुवायची हे बघणार आहोत. तर इथे मी पातेल्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल पाणी आहे, त्यामध्ये डिशवॉश टाकलेला आहे, म्हणजे डिशवॉश लिक्विड जे आहे ते टाकलं आहे अगदी थोडंसं, आणि बेकिंग सोडा टाकायचा आहे अर्धा चमचा. बस आता हे जे आपले प्लास्टिकचे फुलं किंवा मग प्लास्टिकच्या ज्या काही आपल्या शोपीस आहे ते आपल्याला बस अशा पद्धतीने फक्त ह्या पाण्यामध्ये वर खाली करून सगळीकडे क्ली हे पाणी लागेल अशा पद्धतीने काही मिनटं ठेवून द्यायचं आहे. एक दहा पंधरा मिनटं अशा पद्धतीने आपण ठेवून दिल्यानंतर आपले कामं करून झाल्यानंतर देखील आपण हे जे फुलं आहेत किंवा मग ज्या काही शोच्या वस्तू आहेत ते आपण काढून घ्यायचे आहेत. तुम्ही तुम्हाला अजिबात त्याला घासायची गरज पडणार नाही किंवा हाताने पण स्वच्छ करायची गरज पडणार नाही. तर आता हे फुलं जी आहेत ती क्लीन स्वच्छ निघालेली आहेत. पानं पण तुम्ही बघू शकता किती मळालेली होती, एकदम छान यांचा कलर पण उठून आलेला आहे. आता हे स्वच्छ पाण्याने मी इथे धुवून घेणार आहे आणि धुतल्यानंतर आता हे जे फुलं आहेत ते उन्हामध्ये वाळत ठेवणार आहे.
तर आता इथे आपण पुढच्या टिपकडे वळणार आहोत, जी की शेवटची चौथी टीप आहे. आपल्याला अशा पद्धतीने मगाशी मी जे पाणी तयार केलं होतं ते पाणी उरतं आणि हे उरलेलं पाणी जे आहे ते काय एवढं खराब नसतं, हे आपण रियूज करणार आहोत. तर आपल्याकडे असणारे किचनचे वायपर किंवा किचनचे नॅपकिन किंवा मग जे किचनच्या टाईल्स किंवा बेसिंग जे आहेत ते आपण ह्या पाण्याने स्वच्छ करू शकतो. नाही तर मग सरळ आपण काय करायचं आहे की आपला जो बेसिंग आहे किंवा मग टॉयलेट आणि बाथरूम जो आहे तो पण आपण हे पाणी टाकून व्यवस्थित साफ करू शकतो, जेणेकरून हे पाणी वेस्ट जाणार नाही, त्यामध्ये जे काही आपण मटेरियल घातलं आहे ते वेस्ट जाणार नाही. शिवाय आपल्या बाकीच्या ज्या गोष्टी आहेत, वस्तू आहेत त्या एकदम छान स्वच्छ निघतील. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काही उपयुक्त टिप्स सांगितल्या आणि दाखवल्या. तर त्या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल चॅनल तर नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. धन्यवाद.